नागपूर पोलिसांच्या ऑपरेशन शक्ती अंतर्गत मानवी तस्करी आणि देह व्यापाराविरुद्ध आणखी एक मोठी कारवाई करण्यात आली आहे हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या हॉटेल यशराजीन येथे छापा टाकून पोलिसांनी एका अल्पवीन मुलीची सुटका केली असून एका महिला दलालला अटक करण्यात आली आहे पोलिसांनी एक मोबाईल नगदी रक्कम डीव्हीआर आर रजिस्टर असा एकूण वीस हजार सातशे तीस रुपयांचा सा मुद्देमाल जप्त केला आहे या कारवाईत गुन्हे शाखा विभागातील पथक सहभागी झाले होते नागपूर शहर पोलीस आयुक्तांच्या निर्देशानुसार ऑपरेशन शक्ती अंतर्गत व्यापाराचा जाळा उद्ध्वस्त करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेचार वाजेपासून ते चौदा नोव्हेंबरच्या पहाटे साडेबारा वाजेपर्यंत हॉटेल यशराज इन बहुदर्क पहाटा उमरेड रोड येथे छापा टाकण्यात आला छापेमारी दरम्यान आरोपी विद्या धनराज फुलझले वय पंचेचाळीस वर्ष या अल्पवयीन मुलीला कमी वेळेत जास्त पैसे मिळतील असे प्रलोभन देत तिच्याकडून देह व्यापार करून घेत असल्याचे पोलिसांना आढळले या ठिकाणून पोलिसांनी एक अल्पवयीन पीडित मुलगी सुरक्षित ताब्यात घेतली आहे या कारवाईत एकूण वीस हजार सातशे चा सा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलीस हवालदार प्रकाश माथनकर यांनी फिर्याद दिली असून आरोपीवर कायद्यानुसार बीएनएस कलम एकशे क तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन तसेच बाल लैंगिक अत्याचार कायदा कलम आठ व बारा अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे अल्पवीर मुलगी आणि आरोपी यांची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासासाठी सर्व कागदपत्रांसह प्रकरण हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहेत ऑपरेशन शक्ती अंतर्गत नागपूर पोलिसांची ही कारवाई पुन्हा एकदा व्यापार विरोधातील कठोर भूमिका स्पष्ट करते आम आम्हाला माहिती मिळाली होती आमच्या इथल्या एका अंमलदाराला की जी फुल, फुल ही जी आरोपी आहे विद्या फुल फुलझले ही आपल्या घरी किंवा इतर हॉटेल लॉजेसमध्ये अल्पवयीन मुलींना ध्येय व्याप व्यापाराकरता ती उपलब्ध करून देते अशी माहिती मिळाली होती अशा माहितीवरून आम्ही बोगस करा पंस असं सर्व प्रोव्हाइड केला सा आणि आमची कारवाई केली कारवाई झाल्यानंतर जसं कारवाईच्या आधीच म्हणजे आमची पंचनामा का जी फंटर पंचनामा कारवाई चालू होते त्या दरम्यानच तिने विद्याने बोगस ग्राहकाला त्या मुलीचे फोटो आणि पंचवीसशे रुपये असा आकडा असं लिहून मॅसेज केली होती आणि दिगोरी चौकात बेटासाठी बोलावलं होतं त्यामुळे आम्ही फंटर पंचनामा कारवाई केल्यानंतर सर्व पंच आम्ही सर्व दिगोरी चौकात पोहोचलो त्या ठिकाणी बोगस ग्राहकाने तिला विद्याला फोन केला असता ती त्या पीडित मुलीसह त्या ठिकाणी आली त्यानंतर ते तिघही एका घरी गेली त्यांच्या पाठीमागं आम्ही लोकं गेलो त्या घरी काही वेळ थांबल्यानंतर ही विद्या त्या मुलीला आणि बोगस ग्राहकाला त्या दिघोरी नाकाच्या त्या यशराजी इन जे वय हॉटेल आहे त्या ठिकाणी घेऊन गेले त्या ठिकाणी गेले गे। असता मग आमची रेड कारवाई त्या ठिकाणी झाली याच्यामध्ये पीडिता जी आहे ती थी, तिचे दोन्ही आईवडील मरण पावले ती असे दुने भांड्याचे काम करतात एका महिलेच्या मार्फत मार, मार पतीने या विद्याशी तिचा संपर्क आला आणि मग विद्याने तिला या वाईट मार्गाने तिला वळवलं देह विक्री व्यवसायाच्या अशा प्रकारची ती घटना आहे मुलगी ही अल्पवीन आहे आणि एका अन्य महिलेने तिचे एक बोगस आधार कार्डसुद्धा बनवून दिलेले आहे अशीसुद्धा माहिती प्राप्त झालेली आहे